आपण पाहत आहात बहुजन इंडिया टुडे.
जहानपूर हत्याकांड उघड, सहा आरोपीसह एक विधी संघर्षित बालक ताब्यात. अमरावती ग्रामीण पोलिसांची वेगवान कारवाई. XUV 500 गाडी व मोबाईलसह 5,70,000चा मुद्देमाल जप्त. पैशाच्या वादातून कट रचून हत्या, पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळला. 24 तासात गुन्हा उघड, 5,70,000चा मुद्देमाल जप्त. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया ताज्या घडामोडी. अमरावती, दिनांक 12. पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पथरोड पोलिसांनी जहानपूर शेतशिवारात आढळलेल्या अर्धवट जळालेल्या अनोळखी मृतदेह प्रकरणाचा अवघ्या 24 तासात छडा लावत सहा आरोपीसह एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले आहे. गुन्ह्यात वापरलेली पांढऱ्या रंगाची महिंद्रा XUV 500 व सात मोबाईल असा एकूण 5,70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कॅनलमध्ये जळालेल्या अवस्थेत मृतदेह दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी ग्राम वाघडोह येथील पोलीस पाटील यांनी वाघडोह खोडगाव रोडवरील मारुती जहानपूर शेत शिवारातील धरणाच्या कॅनलमध्ये जळालेल्या अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती दिली. त्यानुसार पथरोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता कॅनलमध्ये अज्ञात इसमाचा जळालेला मृतदेह आढळला. जवळच चारचाकी वाहनाच्या टायरच्या खुणा दिसून आल्या. या प्रकरणी पथरोड पोलिसांनी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 32/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 103/1, 103(1), 238 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तांत्रिक तपासापासून आरोपीचा माग काढला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन विशेष पथकं गठीत करण्यात आली. तांत्रिक पुरावे व गोपनीय माहितीच्या आधारे अंजनगाव सुर्जी येथील पद्मश्री हॉटेलचा मालक शुभम रॉय संशयाच्या भोवऱ्यात आला असून कसून चौकशी चालू आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तपासात उघड झाले की मृतक शेख शाहरुख शेख रऊफ, राहणार आर्वी, जिल्हा वर्धा, याचा पैशाच्या वादातून प्रशांत महाजन यांच्याशी वाद झाला होता. त्यानंतर प्रशांत महाजन, त्यांचा मुलगा टिकेश महाजन व अली अजगर यांनी कट रचून शाहरुख याला गावाबाहेर बोलावले. तेथे त्याची मारहाण करून हत्या करण्यात आली. त्यानंतर मृतदेह चारचाकी वाहनातून लोहगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे नेण्यात आला. तेथून शुभम रॉय याने आपल्या XUV 500 गाडीतून मृतदेह जहानपूर शेत शिवारातील शहानूर धरणाच्या कालव्यात नेऊन साथीदाराच्या मदतीने जाळल्याचे उघड झाले आहे. अटक आरोपी टिकेश प्रशांत महाजन, वय 28, राहणार गणपती वॉर्ड, आर्वी, जिल्हा वर्धा. प्रशांत हरिश्चंद्र महाजन, वय 59, राहणार गणपती वॉर्ड, आर्वी, जिल्हा वर्धा. शुभम मोहनलाल रॉय, वय 28, राहणार बुधवारा, अंजनगाव सुर्जी. अली असगर सफदर हुसेन, वय 28, राहणार जाजूवाडी, आर्वी, जिल्हा वर्धा. हर्षित प्रकाश गौर, वय 19, राहणार भोईपुरा, अंजनगाव सुर्जी. निखिल दीपचंद गौर, वय 32, राहणार भोईपुरा, अंजनगाव सुर्जी. तसेच एका विधिसंघर्षित बालकाला सुद्धा ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पथरोड, अंजनगाव सुर्जी व सायबर पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आली. पुढील तपास पथरोड पोलीस करत आहेत. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बीडकर.